नमस्कार, Annapurna Recipe's तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण चटपटीत असा चीजी गार्लिक ब्रेड बनवणार आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. यासाठी मी दोन क्यूब बटर घेतलेलं आहे, साधारण रूम टेम्परेचरचं घ्यायचं. यामध्ये एक मोठा चमचा लसणाची पेस्ट टाकून घेतली, थोडेसे रेड चिली फ्लेक्स आणि थोडंसं ऑर्गॅनो पण यामध्ये टाकून घेतलं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर घालून हे सर्व एकजीव करायचं. सर्व एकत्र करून झालं. दोन ब्रेडच्या स्लाइस घ्यायच्या आणि हे मिश्रण ब्रेडच्या एका बाजूला लावून घ्यायचं. दोन्ही ब्रेडच्या मध्ये चीजची स्लाइस ठेवायची आणि पुन्हा वरच्या बाजूने हे मिश्रण लावून घ्यायचं आणि कढईमध्ये थोडा वेळ वाफवायला ठेवायचं. साईडने थोडं थोडं तूप घालून घ्यायचं. पुन्हा वरतून थोडंसं चीज टाकायचं आणि दहा मिनिट वाफवून घ्यायचं. भन्नाट असा चीजी गार्लिक ब्रेड तयार झालेला आहे. याला आता आपण कट करू. Wow, so yummy. अशा प्रकारे आजची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही माझा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.